अजून एक उदाहरण सांगेल की एक गणितात मी घेत होतो सराव वर्गामध्ये आणि गणिताचा सराव घेत असताना 89, 79 अशा संख्या जेव्हा आम्ही म्हणजे वाचायला शिकवत होतो मुलांना, तर मी त्यांना सांगितलं की 20ला 1 कमी असतो, म्हणजेच 1 उना 20 19 असं म्हणा. आणि त्याच्यानंतर मुलांनी 19, 29 असं 89पर्यंत म्हटलं आणि जेव्हा 99 ही संख्या आली तर त्याला त्यांनी 100 असं म्हटलं. म्हणजे स्वतःचं डोकं लावून काहीतरी नवीन इन्व्हेन्शन करणं, ह्या पद्धतीच्या अनेक गोष्टी त्या वर्गामध्ये घडत असतात. मुलं मनाने भाषण तयार करतात, मग त्यांना मी कधीही एकही शब्द लिहून देत नाही किंवा बेरीज वजाबाकी गुणाकाराची उदाहरणं मुलं स्वतः मनाने घेतात. पाठ्यपुस्तकाच्या पेक्षा कितीतरी म्हणजे पाठ्यपुस्तकात जर 4 उदाहरणं दिली असतील तर पहिलीचे विद्यार्थी असूनसुद्धा त्यांनी 50-50 उदाहरणं स्वतःच्या मनाने तयार करून सोडवलेली आहेत. म्हणजेच काय, तर बियॉन्ड the limits जाऊन काम करण्याची क्षमता मुलांमध्ये विकसित करायची असेल तर या पद्धतीचं शिक्षण किंवा ही शिक्षण पद्धती या देशामध्ये रुळणं किंवा रुजणं खूप आवश्यक आहे. असाही प्रश्न केला जातो की भविष्यवेधी शिक्षण पद्धती का स्वीकारली गेली पाहिजे, तर त्याच्या मागे पण फार मोठं म्हणजे एक लॉजिक आहे. जसं आपण म्हणतो की वर्गातलं प्रत्येक मूल हे वेगळ्या पद्धतीचं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता अस्तित्वात असतात आणि त्या बुद्धिमत्तांना न्याय दिला जात नाही सध्याच्या प्रचलित शिक्षण व्यवस्थेमध्ये. पण जर भविष्यवेधी शिक्षण पद्धती जर आपण राबवली तर त्यामध्ये आपण मुलांना शिकण्यासाठी आव्हानं देत आहोत, त्यानंतर नवबुद्धिमत्तांचा विचार करून आपण त्यांना शिकण्याची संधी देत आहोत. म्हणजे जेव्हा शिक्षण प्रक्रियेमध्ये आपण एखादी गोष्ट मुलांवरती ॲप्लिकेशन मोडवरती राबवतो तर त्यातनं लगेचच रिस्पॉन्स मिळेल अशी अपेक्षा करणं फार चुकीचं आहे. कारण आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आहोत आणि आपण माणसांच्या मुलांवर प्रयोग करत आहोत, मशिनरीवर प्रयोग करत नाही. त्यामुळं त्यांच्याकडून मिळणारे रिझल्ट हे वेगवेगळ्या कालावधीमध्ये आपल्याला मिळणार आहेत. जसं आपण म्हणतो की आपल्याकडे 3 स्तरातले विद्यार्थी असतात वर्गामध्ये, असर, न्यास आणि पिसा. तर एखादी गोष्ट एखाद्या मुलाला किती लवकर आकलन होणार आहे त्यावर त्याचा प्रतिसाद आपल्याला मिळणार आहे आणि आकलन होण्यासाठी त्याच्यामध्ये असलेल्या बुद्धिमत्तेला आपल्या उपक्रमातून वाव मिळतोय की नाही हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. तर ज्यावेळी आपण मुक्त म्हणजे आव्हानं म्हणा किंवा स्वतः शिकण्यास प्रेरित करणे असो किंवा तंत्रज्ञानाची मदत घेणे असो, त्यांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करणे असो, ह्या गोष्टींचा जेव्हा आपण अवलंब करतो त्यावेळी मुलांना त्यांच्या बुद्धिमत्तानुसार काम करण्याचं स्वातंत्र्य मिळतं. म्हणजे जर समजा आपल्याला साधं उदाहरण आहे की आपल्याला कविता शिकवायची आहे तर एखाद्या विद्यार्थ्याला ज्याच्याकडे शरीर स्नायूविषयक बुद्धिमत्ता असेल त्याला खेळाच्या माध्यमातून, नाचाच्या माध्यमातून ती आत्मसात होणार आहे. मग तशी व्यवस्था आपल्याकडे आहे का? तर ज्यावेळी आपण वेधकृतींसारख्या गोष्टींचा अवलंब करतो तर यामध्ये 9 इंटेलिजन्सला वाव देणाऱ्या कृती त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत आणि ते कुठंही कुठल्याही शिक्षकाला बंधनकारक केलेलं नाही. तर प्रत्येक शिक्षकसुद्धा स्वतःच्या क्रिएटिव्हिटीनुसार त्याच्यामध्ये भर घालू शकतो, आपल्या विद्यार्थ्यांच्या गरजानुसार त्याच्यामध्ये भर घालू शकतो आणि हे सर्व करण्याचं स्वातंत्र्य शिक्षकांना आहे, त्यासोबतच त्यांच्या विद्यार्थ्यांनासुद्धा आहे, त्यासोबतच त्यांच्या पालकांनासुद्धा आहे. म्हणजे एक विद्यार्थी आणि त्याच्या अवतीभोवती असणारं त्याचं सगळं जग हे विद्यार्थ्यांना शिकण्यात मदत करू शकतं आणि ती कशा पद्धतीने करावी ह्याचे सुंदर, सहज आणि सोपे मार्ग भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमध्ये सांगण्यात आलेले आहेत. आणि आत्तापर्यंत म्हणजे महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ज्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये ह्याबद्दलचे प्रयोग झालेले आहेत ते पण असंच सांगतात की ह्या शिक्षण पद्धतीतून मुलं खूप वेगाने प्रगती करत आहेत, वेगाने पुढे जात आहेत. पिसा लेवलचे विद्यार्थी तयार करण्यासाठी आपल्याला जो बेस तयार करायचा आहे, मग तो जिल्हा परिषदांच्या शाळा असो, महानगरपालिकेच्या शाळा असो किंवा कुठल्याही माध्यमाच्या शाळा असो, प्रत्येक शाळेमध्ये अतिशय उपयुक्त अशी ही शिक्षण पद्धती आहे. शिक्षकांचा त्रास कमी करणारी, विद्यार्थ्यांचं यश दुप्पट करणारी आणि आनंद तिप्पट करणारी अशी ही शिक्षण पद्धती आहे. आणि म्हणून मला तरी असं वाटतं की पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो असं आम्ही नेहमी म्हणतो. तर दुरून दुरून पाहून तुम्ही त्याच्याबद्दल निष्कर्ष मांडत असाल तर ते खरं तर ते योग्यच नाही आहे. तुम्ही यातल्या 2-4 गोष्टी जरी करून पाहिल्या ना तर तुम्ही या शिक्षण पद्धतीच्या नक्की प्रेमात पडणार. आज जगामध्ये जो काही ट्रेंड चालू आहे तो सुद्धा याच पद्धतीचा आहे. भारताने देखील लवकरात लवकर या शिक्षण पद्धतीचा जर स्वीकार केला आणि त्याच्यावर अंमलबजावणी करायला सुरुवात केली, जसं नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे तर त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा कुठं ना कुठं तरी भविष्यवेधी शिक्षण प्रक्रियेची बीजं रुजलेली आपल्याला दिसतात, पेरलेली आपल्याला दिसतात. आणि त्या शिक्षण पद्धतीला जर यशस्वी करायचं असेल आणि भविष्यात स्वतःचंच मूल नाही तर स्वतःच्या शाळेतलं मूल, या जगातलं मूल 100% प्रगत करायचं असेल तर भविष्यवेधी शिक्षण पद्धतीचा अवलंब करणं, ती स्वीकारणं हे खरोखर प्रत्येक शिक्षकासाठी खूप आनंदाची बाब असणार आहे. आपल्या सर्वांनाच विनंती करेल की आमच्या वेधच्या चॅनलवरती सुद्धा या संदर्भात भरपूर माहिती देण्यात आलेली आहे. त्याची प्रशिक्षणं देखील वेगवेगळ्या माध्यमातून चालू असतात. तर या माध्यमातून जर आपण ही भविष्यवेधी शिक्षण पद्धती, ज्याचं भारतीय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सुलभीकरण करण्यात आलेलं आहे, त्याचा जर आपण स्वीकार केलात तर आनंदाचा क्षण याच्यापेक्षा दुसरा कुठलाही नसेल आणि यानंतर शिक्षणाच्या संदर्भामध्ये येणारे जे परिणाम आहेत ते निश्चितच सदैव आनंददायी असतील असं मला वाटतं आणि म्हणून आपण सर्वांनीच ही शिक्षण पद्धती स्वीकारावी असं मला अगदी मनापासून वाटतं. धन्यवाद.